चिलीच्या जंगलामध्ये भीषण आग लागल्याची घटना समोर आली आहे. या आगीत 46 जणांचा मृत्यू झाला आहे. मध्य आणि दक्षिण चिलीमध्ये लागलेल्या आगीत आतापर्यंत 46 लोकांचा मृत्यू झाला आहे. जंगलातील आगीमुळे मृतांचा आकडा आणखी वाढण्याची शक्यता आहे. रेस्क्यू टीम खबरदारीचा उपाय म्हणून जळालेल्या घरांमध्ये शोध घेत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार जंगलातील आग पसरत असल्याने धोका आणखी वाढला आहे. भीषण आग पाहता चिली सरकारने देशात आणीबाणी जाहीर केली आहे. अधिकाऱ्यांनी शनिवारी ही माहिती दिली. चिलीच्या गृहमंत्री कॅरोलिना तोहा यांनी सांगितलं की सध्या देशाच्या मध्यभागी आणि दक्षिणेकडील 92 जंगलांना आग लागली आहे, जिथे या आठवड्यात तापमान खूप वाढले आहे. दाट लोकवस्तीच्या परिसरात जंगलातील भीषण आग पसरल्याने जवळपास 1100 घरे जळून खाक झाली. सर्वात भीषण आग वाल्पराइसो परिसरात लागली. अग्निशामक दलाच्या गाड्या, रुग्णवाहिका आणि इतर आपत्कालीन वाहनांची हालचाल सुलभ करण्यासाठी अधिकाऱ्यांनी लोकांना घराबाहेर न पडण्याचं आवाहन केलं. वाल्पराइसो परिसरात 3 निवारा छावण्या उभारण्यात आल्या आहेत. चिलीच्या गृहमंत्र्यांनी सांगितले की आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी 19 हेलिकॉप्टर आणि 450हून अधिक अग्निशमन दलाचे कर्मचारी या भागात तैनात करण्यात आले आहेत. गॅब्रियल बोरिक यांनी देशाला संबोधित करताना किमान 46 लोकांचा मृत्यू झाला आहे आणि मृतांचा आकडा आणखीन वाढण्याची भीती आहे, कारण वाल्पराइसो प्रदेशात 4 ठिकाणी मोठ्या प्रमाणात आग लागली आहे. चिलीवासियांना अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांना सहकार्य करावं. आग वेगाने पसरत असून हवामानामुळे आग आटोक्यात आणणं कठीण झालं आहे. तापमान जास्त आहे असं म्हटलं आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.